रक्षाबंधनाच्या रात्री मध्य रेल्वेच्या मेगा ब्लॉकमुळे आता प्रवाशांचे मेगा हाल झाल्याचं बघायला मिळत आहे. कारण railway स्थानकावर प्रचंड गर्दी जमली आहे. प्रवाशांमध्ये संतप्त वातावरण बघायला मिळत आहे. kalyan येथे लोकग्राम पादचारी पुलाचं गर्डर उभारणीसाठी काम सुरू आहे आणि त्यामुळे हा megabloc घेण्यात आलेला आहे. मात्र ही गर्दी सध्या वाढताना बघायला मिळते आणि त्यामुळे प्रवाशांमधून नाराजी व्यक्त केली जाते. तर मध्य रेल्वेच्या मेगा ब्लॉकमुळे रात्री हा मध्य रेल्वेचा megabloc होता आणि त्यामुळे प्रवाशांचे हे हाल होताना बघायला मिळते. railway स्थानकावर प्रचंड गर्दी उसळलेली आहे आणि प्रवाशांकडून संताप व्यक्त केला जातोय. तर kalyan येथे लोकग्राम पादचारी पुलाचं गर्डर उभारणीचं काम सुरू आहे आणि त्यामुळे हा megabloc घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. मात्र त्यामुळे प्रवाशांचे मात्र मोठे हाल होत आहेत. रक्षाबंधनाच्या रात्री हा ब्लॉक घेण्यात आल्याचं बघायला मिळालं आणि त्यामुळे प्रवाशांची मोठी गर्दी सुद्धा उसळलेली आहे. अनेक प्रवाशांमधून तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. kalyan येथे लोकग्राम पादचारी पुलाचं गर्डर उभारणीचं काम सुरू आहे आणि त्यामुळे हा मध्यकालीन megabloc घेण्यात येतोय. मात्र प्रवासी संतप्त झालेले आहेत, त्यांच्याकडून नाराजी व्यक्त केली जाते. मोठ्या प्रमाणात railway स्थानकावर गर्दी सुद्धा उसळल्याचं बघायला मिळत आहे. kalyan येथे हे काम सुरू होतं, लोकग्राम पादचारी पुलाचं गर्डर उभारणीचं काम सुरू आहे आणि त्यामुळे हा megabloc घेण्यात आल्याचं आपण बघू शकतोय. मात्र प्रवाशांकडून तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. रक्षाबंधनाच्या रात्री मध्य रेल्वेच्या मेगा ब्लॉकमुळे हे प्रवाशांचे होणारे हाल. खरं तर काल आपण बघू शकतो rakshabandhan होतं, त्यामुळे मोठी गर्दी आधीपासूनच ही प्रत्येक railway स्थानकावर जमल्याचं बघायला मिळालेलं होतं आणि त्यातच हा रात्री मध्य रेल्वेचा megabloc सुरू झाला आणि त्यामुळे प्रचंड गर्दी उसळलेली आहे आणि प्रवाशांचे हे हाल होत आहेत. प्रवाशांनी तीव्र नाराजी सुद्धा व्यक्त केलेली आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी पूजा आपल्यासोबत आहेत. पूजा, आपण बघू शकतोय खरं तर हा रात्री मध्यकालीन ब्लॉक घेण्यात आलेला होता, त्यामुळे खरं तर प्रवाशांची मोठी गर्दी जमल्याचं सध्या समजताय. काय सध्याची परिस्थिती?
गौरी, हा ब्लॉक जरी रात्रीपासून असला तरी काल दुपारपासूनच प्रवाशांचे भरपूर प्रमाणात हाल होत आहेत. काल दुपारपासूनच ट्रेन प्लॅटफॉर्मवर भरपूर प्रमाणात गर्दी आणि आज सकाळपासून एक्सप्रेस ट्रेन सोडल्या जात आहेत, पण लोकल ट्रेन सोडत नाहीये. त्याच्यामुळे प्रचंड भयंकर गर्दी आहे. प्लॅटफॉर्मवर उभं राहण्याची पण सोय नाहीये, एवढी गर्दी आहे. आणि अनाऊन्समेंटही काही केली जात नाहीये की ट्रेन येणार आहेत, नाही येणार आहेत, पण एक्सप्रेस मात्र जात आहेत प्लॅटफॉर्मवरून.
बरोबर.
अशा वेळेस रेल्वेनी प्रवाशांसाठी एक्सप्रेस तरी थांबवल्या पाहिजे, पण तीही सोय केली नाहीये. सकाळी 3 वाजल्यापासून लोक प्लॅटफॉर्मवर उभे आहेत, पण 3 नंतर जी 5:30ची ट्रेन आली तीही फास्ट ट्रेन सोडण्यात आली.
हो, नक्कीच. पूजा, आपण बघतोय खरं तर मोठी गर्दी उसळल्याचं तुम्ही म्हणताय, काही अनाउन्समेंट केली जात नाही असंही समजतंय. काय अधिकच्या अपडेट्स या संदर्भातल्या?
railway प्रवाशांचे एवढे हाल होत आहेत, रेल्वेनी याची काळजी घेतली पाहिजे होती की बाबा प्रवाशांना megabloc जरी असला तरी तुम्ही railway नाही सोडू शकत तरी आपण एक्सप्रेसची एक सोय करू शकतो की बाबा ठाणेपर्यंत, kalyanपर्यंत, कारण kalyan Titwala मार्गे, बदलापूर मार्गे, कर्जत मार्गे या मार्गे कुठूनच ट्रेन उपलब्ध नाही आहेत.
नक्कीच नक्कीच पूजा, या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. महत्त्वाची अपडेट आपण सध्या बघू शकतो, रेल्वेकडून कोणतीही अनाउन्समेंट झाली नाहीये, त्यामुळे प्रवाशांना काही समजतच नाहीये की गाड्या कधी पोहोचणार आहेत, त्यामुळे त्यांच्याकडून हा प्रचंड संताप व्यक्त केला जातोय.